चला, मला लग्नाला जायची तयारी चालू आहे. चालू आहे म्हणजे झाली आहे. चाललोय, निघालोय. दरी बॅग दादांकडे दे, डिकीत होते दादा. निघालोय, झाली. वेदू चल, प्रणव चल, चल बारके बारके चल, बारकेची चप्पल. चल
चला.
चला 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 चला. मन बरं उठा. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर गावाला आल्यापासून काय काय कार्यक्रम चाललेत हे ते खूप कार्यक्रम झाले, लग्न झाले आणि आता आम्ही हे तिसरं आणि चौथं लग्न अटेंड करायला चाललो आहे. एका दिवशी दोन लग्न आहेत, तर बघू कसं होतं आहे अटेंड. तर एक लग्न जे आहे ते देवळगाव म्हणजे सिद्धटेकच्या जवळ आहे आणि दुसरं ते भिगवणकडे आहे. तर मग त्या दोन्ही लग्नाचा टाईम वेगवेगळा होता. एक लग्न दुपारी आणि दुसरं लग्न संध्याकाळी आहे. तर त्याच्यामुळं मग हे प्लॅन झाला. एक लग्न मम्मीच्या रिलेशनमधून आणि दुसरं जे आहे ते पप्पांच्या रिलेशनमधून. तर त्याच्यामुळे दोन्ही लग्न अटेंड करणं गरजेचं आहे. आणि ह्याच लग्नासाठी मी थांबले होते किंवा मला दाजींनी थांबून घेतलं होतं की तू थांब म्हणून, मिस्टरांकडून परवानगी काढली होती खास. कसं दिसतंय?
छान.
पटापटा बसा. बस ना. आलोय आता मध्ये. तर तिथून बारामतीपर्यंत मी गाडीत आले दादांच्या आणि तिथून नंतर मग मी आणि समीक्षा रोहिणीच्या गाडीत बसलो, कारण तिथं ते पण येणार होते. त्या गाडीत भरपूर जागा होती आणि ह्या गाडीमध्ये जागा कमी होती आणि सगळेजण येतात, त्याच्यामुळं जरा गर्दी होती. त्याच्यामुळं आम्ही इकडं शिफ्ट झालो, रोहिणी मी. आणि मस्तपैकी आम्ही एन्जॉय करत जाणार आहे लग्नाला आणि छान वाटतं लग्नाला जायला वगैरे. पण तिकडून आल्यानंतरचं जो हे असतं ना ते हे होतं. तर मम्मीचा भरपूर मी ओरडा खाल्ला होता की लवकर आवरत नाही, लवकर आवरत नाही म्हणून, कारण लग्न खूप लांब होतं. सिद्धटेकांना म्हणजे दौंडच्या पुढं लग्न होतं आणि आमच्या इथून दौंड 50 किलोमीटर आहे. तर त्याच्यामुळे मग एवढं लांब जायचं म्हटल्यावर तर लवकर आवरावं लागतं, पण लवकर आवरतच नाही. त्याच्यामुळे मम्मीने लय ओरडली मला लवकर आवरा म्हणून, कारण उशीर होत होता आणि लग्न लागायचा टाईम झाला होता आणि दाजींचे फोनवर फोन. तरी मग 10 मिनटं असताना आम्ही तिथं पोहोचलो आणि आम्हाला लग्न सापडलं.
भावे सदा सोदा आरोग्य संपत्ती सब्ब संपत्ती मेचवा निब्बाण संपत्ती समिनामी समे शुद्ध साधू
लय माणसं आहेत गं ना.
साधू साधू. ठीक.
तर लग्न वगैरे झालं आणि त्याच्यानंतर मग जेवण वगैरे केलं. मला डाएट होतं, त्याच्यामुळं मग मला भूक लागली. मी कोणता विचार नाही केला, जेवण वगैरे केलं भरपूर. आणि त्यानंतर मग आम्ही गळाभेट वगैरे चालली बहिणींची, कारण इथून आता ताईची भेट नाही पडणार, इथून मी डायरेक्ट मुंबईला जाणार. त्याच्यामुळं आमचं चाललं होतं की आता डायरेक्ट भेटायचं तर डायरेक्ट दिवाळीला भेटूया. ही माझ्या आईची म्हणजे माझ्या मम्मीची आई आहे. काही दिवस तिथं राहायला आली होती, माझ्याकडनं व्हिडिओ काय काढणं झालं नाही, त्याच्यामुळे तिला मी दाखवलं असेल नसेल दाखवलं काय माहिती, पण ही माझ्या आईची आई आहे. आणि त्यानंतर तिचं म्हणजे असं असतं की माझे आता दिवस राहिलेले आहेत, कधी काय होऊ शकतं, त्याच्यामुळे सगळ्यांनी मला भेटून जा हे ते त्याचं असतं. आणि कधी पण गेलं की ते भरभरून मुकं वगैरे घेणार हे असतंच. तर आता लवकर भेटणार नाही, त्याच्यामुळं मग ती गप्पा वगैरे चाललेल्या आहेत. जेवण वगैरे झालं आणि दादांची घाई चालली की लवकर पुढच्या लग्नासाठी जायचं आहे म्हणून, त्याच्यामुळं त्यांची तळतळ चाललेली आहे. मला जास्त व्हिडिओ नाही काढू दिले ना काही नाही त्यांनी.
जाऊ का? चला, ए, चल.
हा चला. अंधार नाही दिसत, तिकडून दिसतो अंधार.
चला बाहेर निघा. हे जाऊ का ताई?
दाजी कुठे गेले? दाजी हा.
हे माझे छोटे मामा आहेत आणि जे रिलेशनमधले लग्न झालेत ना त्याच्यापैकी हे दुसरं लग्न आहे, त्याच्यामुळे तिसरं लग्न आहे, सॉरी तिसरं लग्न आहे. त्याच्यामुळे ना भेटीगाठी तर होतच राहिल्या 2-3 लग्नामध्ये. ही मोठ्या मामाची मुलगी, ताईची नणंद, त्यानंतर ही छोटी मामी. तर आता हे सगळे माझे फॅमिली तुम्हाला माहीत झाली असेल, त्यांच्या गाठीभेटी झाल्या.
ए, चला की लागा.
हे नातेवाईकातलं म्हणजे शेवटचं लग्न, ह्या वर्षातलं शेवटचं लग्न, त्याच्यामुळे आम्ही थोडा वेळ जरा थांबत होतो आणि पुढच्या लग्नाला थोडासा उशीर होतो, त्याच्यामुळे आमचं काहीतरी वेगळं प्लॅनिंग चाललं होतं. ते दादांना आम्ही सांगणार होतो, पण दादा ओरडतील म्हणून आम्ही काहीच नाही सांगितलं.
चला की चला की म्हणून तिथंच थांबवत होते. आणि दादांचा मला राग माहिती आहे, ते माझ्यावर चिडणार की शितू लवकर बाहेर हो तू. तर त्याच्यामुळे ना मी तर अगोदर दादांची साईड घेत होते की दादा चला बरं का, चला बरं का लवकर, कारण आपल्याला माहिती आहे की दरवेळेस आहे ना माझ्यावरच ते हे पुढं पडतं, बाकी कुणावरच नाही. तर लग्नाची तयारी करायची असेल तेव्हा पण, म्हणजे जायचं असेल तेव्हा पण शितूचंच उरकत नाही, आणि बाहेर निघायचं असलं तरी अरे शितू चल लवकर, कारण सगळेजण माझा मोलका स्वभाव आहे, सगळेजण बोलत असतात. मग त्यांना कसं म्हणायचं की नका बोलू आता मी चालले म्हणून. तर सगळ्यांना बोलावं लागतं, नातेवाईक आहेत म्हटल्यानंतर, कारण 6-6 महिन्यानंतर गाठ नाही पडत, कुठलं लग्न वगैरे असेल तरच मग गाठ पडते. त्याच्यामुळे सगळ्यांना बोलून चालून मग निघावं लागतं.
अंधार अंधार सगळा आहे इथं.
दादा ओरडते ह्या भीतीने मी अगोदर मांडवाच्या बाहेर पडले, बाबा तुम्ही या नाही तर नका येऊ, मला काय ओरडा खायचा नाही दादांचा. ह्यांचं चाललं होतं मागं काय गोंधळ चालला होता त्यांचं त्यांनाच माहिती.
रडू नको प्रणू, हम्म? रडू नको. बाय दिवाळीला भेटू हा, दिवाळीला.
बाय.
चल लवकर रे, दादा खवळते, चल लवकर पटकन. बाय प्रणू, बाय
बाय.
रडू नको हा. दिवाळीला भेटू आपण. ओके, फोन करू, व्हिडिओ कॉल. ओके, पप्पी घ्यायची घ्यायची पप्पी. अगं बया. <laughs> बाय बाय बाय.
मावस बहिणी 8-10, 8-15 दिवस छान राहिल्या. तिच्या मम्मीला सोडून ती समीक्षासाठी राहिली आणि एवढा बॉन्ड होता त्याच्यामुळे तिला जाताना रडू येत होतं. समीक्षाला असं वाटत होतं की अजून ठेवा नाही तर मग मी तरी यावं असं त्यांचं चाललं होतं, पण तिची स्कूल होती त्याच्यामुळे तिला घेऊन जायचं होतं. दाजी म्हटले नको. तर चला आता आम्ही निघालेलो आहे. तर पुढचं प्लॅनिंग तुम्हाला दाखवते का कुठं जायचं ते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.